अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आज खूप शुभ दिवस. आजचा हा संदेश तुमच्यासमोर आला आहे, त्यामागे काहीतरी कारण आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत भगवंताने पाठवलेला आहे. या संदेशामध्ये तुमच्यासाठी देवाकडून विशेष खास आशीर्वाद आहे आणि हा देवाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय जाऊ नका. जर तुम्ही या संदेशाचा स्वीकार मनपूर्वक केला तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील, शक्य गोष्टी शक्य होऊ लागतील. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये Shree Swami Samarth टाईप करायला आणि आपला भक्तिमय संदेश लाईक करायला तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. या संदेशाला उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे, कारण तुमच्या मनातील ती नकारात्मक ऊर्जा नाहीसी व्हावी, तुमच्या मनात सकारात्मक विचार यावेत, स्वामीबद्दल पूर्ण संपूर्ण श्रद्धा असावी. या संदेशाचा उद्देश एवढाच आहे. जर तुम्ही हे ऐकले तर तुमच्या जीवनात ते अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. जे नको असलेले आहे ते तुमच्या जीवनातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला स्वामींची मदत मिळेल. स्वामींचे आशीर्वाद चमत्कार येत आहेत, ते स्वीकार करा आणि नामस्मरण करायला तयार व्हा. नामस्मरण करत असताना एकाग्र मनाने देवाचे ध्यान चिंतन करा. तुम्ही कधी विचार केला आहे का की हा देवाचा संदेश तुमच्यासमोर का येतो? कारण देवाला तुमची मदत करायची आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो आणि तुम्हाला प्रेरणा देऊ इच्छितो, म्हणूनच हा संदेश तुमच्यासाठी पाठवलेला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझे जीवन फुलवेल. तुझ्या जीवनातून जे काही काटेरूपी काही लोक आहेत, जे तुला काट्यासारखे बोचतात, जे तुला टोमणे देतात, त्रास देतात, तुझ्या मनाला दुखवतात, ते मी तुझ्याजवळून आता दूर करणार आहे. मला माहीत आहे तू त्या वेदना खूप काही काळापासून सहन करत आलेला आहे, पण आता मात्र तुला ते सहन करण्याची आवश्यकता नाही. माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा हे संदेश तुमच्या पुढे येतील तेव्हा त्यातून तुमचे मार्गदर्शन केल्या जाईल. तुम्ही विसरू नका की देव तुम्हाला साथ देत आहे. तुमचे सर्व काही संगोपन देवच करत आहे.
तेव्हा निश्चिंत राहा. आपल्या कर्मात अधिक गती आणि मन लावा. त्यामुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुम्हाला इच्छित आहे. आज तुमच्यासाठी देवाचा संदेश हा आहे. तो नेहमी बोलत असतो, तोही नेहमी ऐकत असतो. जर तुम्ही त्यासाठी खुले असाल तर तो तुमच्या इच्छेनुसार इतरांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्याच्या आणखी जवळ आणेल. अशा गोष्टीत मार्गदर्शन करण्यास आणि तुमची पाऊले निर्देशित करण्यास नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी प्रेमळ नाते हवे आहे. तुमच्यावर भरभरून प्रेम करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी देव या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामी माऊलीचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल त्या क्षणाला तुम्ही स्वतःला भाग्यशाली मानाल, कारण तुमच्यासाठी ती दिव्य ऊर्जा कार्य करू लागेल. तुम्ही मागत असलेले ते आशीर्वाद येत आहेत. चिंता सोडा आणि देवाच्या प्रेमळ नात्याशी जुळून राहा. देवाच्या प्रेमाचा आणि त्याच्या प्रेमळपणाचा अनुभव घेण्यासाठी आणि आपल्या जीवनासाठी त्याचे सर्वोत्तम शोधण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज आहात तर ते तुम्हाला सर्वोत्तम मिळेल. त्याची चिंता करू नका. देव तुमची काळजी घेत आहेत. सर्व काही योग्य दिशेने सुरू आहे. तुम्ही पावले टाकत पुढे चालाल तेव्हा तेव्हा देव आणि देवाचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. देवाचे देवदूत तुमच्यासाठी काही भेटवस्तू घेऊन उभे आहेत, त्याही तुम्हाला मिळतील. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. देव म्हणतात, बाळा, या जगात देवाच्या योजना खूप काही आहेत. त्या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी तो तुम्हाला भरपूर संधी देऊ इच्छितो. त्याने तुम्हाला आध्यात्मिक भेटवस्तू आणि पवित्र खूप काही आशीर्वाद दिले आहेत. ते स्वीकारण्यास तुम्ही तत्पर आहात. देव म्हणतात, तुम्हाला आनंद देण्यासाठी तुम्ही इतर लोकांवर अवलंबून राहणे थांबवावे अशी माझी गरज आहे. असे मी तुम्हाला आशीर्वाद देतो. मी सर्व सुखाचा उगम आहे. माझ्याकडे या, मी तुझ्यावर प्रेम करतो. प्रेमाचा आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत इथे उपस्थित आहे. तुम्ही ज्या गोष्टींचा स्वीकार करता त्या गोष्टी तुम्ही मागता त्या सर्व काही तुम्हाला दिल्या जातात.
तुम्हाला काही अधिकारही मिळणार आहेत. त्या अधिकारांसाठी तुम्ही आता खूप काही त्रस्त होऊ नका, कारण तुमची मागणी पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढवण्यात येईल, तुमचे कलह संपवण्यात येतील आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुम्हाला दिसू लागतील. देव म्हणतात, तुम्ही हे एक चिन्ह म्हणून ऐकत आहात. देव तुमच्यासाठी ते बदलत आहे. देवाचे शब्द प्राप्त करा, ते तुमच्यासाठी आहेत. देव तुम्हाला तुमच्या गरजा पूर्ण करणारे आशीर्वाद देत आहेत. देव तुला म्हणतात की माझ्याच विश्रांती घ्या, मी तुझ्या आयुष्यात आधीच कामावर आहे, तुझ्यासाठी काम करत आहे. ते काम करत असताना तुला नवनवीन वळण दिसतील, त्या वळणावर पुढे चालत राहा. सर्व काही चांगलेच घडणार आहे. तुमच्या आयुष्यात कधीही पश्चाताप करू नका. चांगले दिवस तुम्हाला आनंद देतात, वाईट दिवस तुम्हाला अनुभव देतात, सर्वात वाईट दिवस तुम्हाला धडे देतात आणि सर्वोत्तम दिवस तुम्हाला आठवणी देतात. आज देव तुम्हाला सांगतोय की तुमच्याकडे लोक संसाधने आणि वित्त पाठवणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. सर्व काही वेळापत्रकानुसार एकत्र येत आहे. देवाचे वेळापत्रक अचूक आहे. तुम्हाला ज्यावेळेस ते हवे असेल ते ते तुम्हाला मिळणार आहे. निश्चिंत राहा, कारण देव तुम्हाला काळजीमुक्त करत आहेत. देवाची योजना तुमच्या योजनेपेक्षा अफाट आणि अनंत स्वरूपाची आहे. तेव्हा देवावर विश्वास करणे सुरू ठेवा. देवाचे नामस्मरण सुरू ठेवा. तुम्ही जितके नामस्मरण कराल तितकेच तुम्ही देवाच्या स्वतःला जवळ प्राप्त कराल. सर्व काही शुभ घडत आहे. त्या शुभतेसाठी देवाला धन्यवाद द्या, देवाचे आभार माना. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे स्वामी भक्तांचे हृदय पवित्र होईल, मन शुद्ध होईल. अंतःकरणात स्वामीविषयी अधिक प्रभावी ऊर्जा आणि अधिक विश्वास जागृत होईल. त्यामुळे तुम्ही स्वामीकडे अधिक याल आणि स्वामी तुम्हाला आशीर्वादित करतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना योग्य तो मार्ग, योग्य ते मार्गदर्शन आणि योग्य ते आशीर्वाद प्रदान करोत. तुमच्या घरी भरभराट, सुख, संपन्नता येवो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.